नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे राशी भविष्य जून महिना दोन हजार चोवीस. तर जून महिन्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत आपल्यासाठी आणि काय अशुभ गोष्टी आहेत आपल्यासाठी, त्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये तुमचा महिना कसा जाईल? तर ह्या महिन्यामध्ये तुमच्या कामाचा उरक, कामं करण्याची गती ही चांगली असेल. या महिन्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व चांगलं होईल. तुम्ही जे काही काम कराल त्या कामामुळं तुमचं नाव चांगलं होणार आहे. हा महिना जो आहे तो तुमच्यासाठी खूप अत्यंत शक्तिशाली असा महिना आहे, कारण मंगळ हा तुमच्या पत्रिकेत शक्तिशाली आहे. स्वगृहीचा मंगळ हा ताकदवान असतो, त्यामुळं पत्रिकेतला मंगळ, तुमच्या राशीचा स्वामी मंगळ हा शुभकारक तुमच्यासाठी राहील. मित्रांनो, या महिन्यामध्ये राजकारणामध्ये जर कोणी काम करत असेल, राजकीय क्षेत्रामध्ये जर कोणी काम करत असेल तर त्यांना यश प्राप्त होईल. हा जून महिना आपल्यासाठी चांगला जावो. तसंच ह्या जून महिन्यामध्ये आपल्याला आपण जॉब करत असाल तर जॉबमध्ये आपली भरपूर धावपळ होणार आहे. कामानिमित्त धावपळ, कामाचा व्याप वाढणार आहे, परंतु कामानिमित्त चांगल्या लोकांमध्ये तुमचा वावर असणार आहे. तसंच घरामध्ये आनंदी वातावरण असणार आहे आणि हे आनंदी वातावरण घरामध्ये नवीन वस्तू घ्याल, तुम्ही वाहन घ्याल, असा योग जास्ती प्रभावी दिसतोय. तसंच मित्रांनो, या महिन्यामध्ये स्त्रियांना मासिक पाळी संदर्भात त्रास होईल किंवा कमरेखालील त्रास हे जास्ती प्रकारे पुरुषांना स्त्रियांना होण्याची शक्यता दिसतीये. तर मंगळाचीच उपासना करणं गरजेचं आहे. मंगळाची उपासना म्हणजे गणपतीची उपासना केली की मंगळाचा त्रास कमी होतो, म्हणून ही मंगळाची उपासना तुम्ही करावी, जेणेकरून हा त्राससुद्धा कमी होईल. गणपतीच्या माध्यमातून मंगळ हा शांत होतो, त्यामुळे ही मंगळाची उपासना. तसंच संतती योगासाठी मात्र गुरु या ग्रहाची उपासना करावी. संतती योग हे जरा कमी प्रमाणात दिसत आहेत, त्यामुळे गुरुची उपासना करणं महत्त्वाचं राहील. त्यानंतर मित्रांनो, या महिन्यामध्ये तुमचे जुने व्यवहार, जुने पैसे जर येणार असतील तर ते व्यवहार क्लिअर होतील. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला योग्य न्याय मिळेल. आणि ह्या महिन्यामध्ये अजून महत्त्वाची गोष्ट, महिन्याच्या शेवटी तुम्हाला थोडं नैराश्य जाणवेल. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला नक्की कॉल करू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करते. तर मित्रांनो, वृषभ रास जून महिना दोन हजार चोवीस. तर वृषभ राशीकरता हे राशी भविष्य आहे. वृषभ राशीकरता हा महिना कसा जाईल? मुळात ही रास, ह्या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि शुक्र हा सौंदर्याचा कारक आहे. तर मित्रांनो, वृषभ राशीकरता हा महिना सामाजिक कार्य करण्यामध्ये चांगला जाणार आहे. ह्या महिन्यामध्ये सामाजिक कार्य, धनप्राप्तीचा योग तुमच्या पत्रिकेत दिसतो. तसंच पत्रिकेत रवी बुध आदित्य योग पण आहे. तसंच या महिन्यामध्ये तुम्ही खर्च पण जास्ती कराल असं दिसतंय. खर्चिक योगसुद्धा ह्या महिन्यात तुमच्या पत्रिकेत आहेत. ह्या महिन्यामध्ये विचारपूर्वक निर्णय घ्याल. निर्णय घेताना तुम्ही हुशारीने काम कराल. छोटे मोठे प्रवास घडतील ह्या कामाच्या निमित्तानं.
या महिन्यात संततीचा योग थोडासा कमी प्रमाणात दिसतो. संतती प्राप्तीचा योग, तर संतती प्राप्तीसाठी गुरुग्रहाची उपासना करणं गरजेचं आहे. ह्या आळस आणि नकारात्मक गोष्टी ह्यांमुळे तुमचा वेळ भरपूर वाया जातो, तर त्या गोष्टी न करण्याकडं लक्ष दिलं तर खूप फायदा होऊ शकतो. तसंच या महिन्यात पितृसौख्य म्हणजे वडिलांपासून मिळणारा आनंद, पैसा थोडंसं बिघडेल. वडिलांबरोबर थोडेसे वादविवाद किंवा घरामध्ये वादविवाद घडण्याची शक्यता दिसते. पत्रिकेमध्ये अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वैवाहिक जीवनात सुद्धा थोडंसं वादग्रस्त विधान, वादग्रस्त वातावरण तयार होऊ शकतं, त्यामुळे सांभाळून प्रिपेअर राहिलेलं नक्कीच तुमच्याकरता चांगलं राह असेल. महिन्यात ह्या महिन्यामध्ये तुम्ही जबाबदारीनं काम करणं गरजेचं आहे. तसंच खालच्या दर्जाचं कामसुद्धा करावं लागेल. अर्थात काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मी इथे लिहून ठेवल्या आहेत, त्या तुम्हाला सांगतो. त्या म्हणजे तुमच्या आचार विचारामध्ये कर्मटपणा जास्त जाणवल, गैरसमज वादविवाद होतील त्यामुळं. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला काही ग्रहांचे जप करणंसुद्धा आवश्यक आहे. त्यापैकी गणपतीची उपासना ही पहिली करावी. गणपतीच्या उपासनेमुळं जास्ती फायदा होतो, कामांमध्ये विघ्न येणं कमी होतं. गणपती हा विघ्नहर्ता आहे. नकारात्मक गोष्टी तर तुमच्या मनात असतील तर त्या कमी होण्यास खूप मदत होईल. गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. अपमानास्पद वागणूकसुद्धा मिळण्याची शक्यता आहे, असे योग आहेत, त्यामुळं त्यासाठी पण त्याची पण तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की कुटुंबासाठी वेळ तुम्ही कमी देणार आहात या महिन्यात, त्यामुळं त्यामुळे दुरावा निर्माण होऊ शकतो. तर वेळ द्या, त्यामुळे दुरावा निर्माण होणार नाही. ज्या गोष्टी नकारात्मक आहेत त्या गोष्टींच्या उलटं करायचं म्हणजे त्या गोष्टी होत नाहीत. तर अधिक माहिती करता तुम्ही नक्की मला कॉल करू शकता. मित्रांनो, मिथुन रास जून महिना दोन हजार चोवीस. तर मिथुन राशीचं राशी भविष्य या महिन्यातलं काय असेल, चांगल्या गोष्टी काय आणि वाईट गोष्टी काय, त्याबद्दल आज आपण माहिती घेतोय. तर मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. बुध हा बुद्धीचा कारक आणि व्यवसायाचा कारक आहे. वैश्यवृत्तीचा हा ग्रह बुध, ह्याला बालग्रह पण असं म्हणतात, राजकुमार सुद्धा असं म्हणतात. तर हा बुध तुमच्या राशीचा स्वामी, तुमची मिथुन रास. तर बघूयात काय होतंय आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर मिथुन राशीकरता या महिन्यात व्यवसाय चांगला तुम्ही करणार आहात. व्यवसायामध्ये तुमचा संपर्क चांगला वाढेल आणि त्याचा तुम्हाला जास्ती फायदा होणार आहे. बंधुप्रेम म्हणजे भावाचं प्रेम, भावंडांबरोबर असणारं रिलेशन हे चांगलं राहील ह्या महिन्यामध्ये आणि त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार. जॉबमध्ये पदोन्नतीचे म्हणजे उच्च पद, प्रमोशन होण्याचे योग आहेत. त्यामुळं बुध हा तुम्हाला ह्या महिन्यामध्ये त्याचा एक एक प्रकारे चांगला शुभ आशीर्वाद आहे आणि ग्रहा ग्रहमानसुद्धा बऱ्यापैकी चांगले. वस्तू आणि वास्तू, वस्तू घेण्याचे योगसुद्धा आहेत नवीन घरामध्ये आणि वास्तू म्हणजे घर घेण्याचे पण योग तुमच्या पत्रिकेत ह्या महिन्यात दिसत आहेत. तर हा विशेष फायदा. कलाक्षेत्रामध्ये जर कोणी असेल तर त्याच्यामध्ये त्यांना यश या महिन्यात मिळेल. कोणी लेखक असेल, कोणी कला ॲक्टर असेल, कलाकार असेल त्याला निश्चित ह्या गोष्टीचा फायदा होईल. मोठे काम फक्त होता होता राहून जाईल, कारण काही गोष्टी पत्रिकेमध्ये नकारात्मक आहेत, त्याचा हा दुष्परिणाम तुम्हाला होणार. तसंच या पत्रिकेमध्ये गुरुबळ वाढणं गरजेचं आहे, गुरुची उपासना करणं गरजेचं आहे. गुरुग्रहाचा जप केला तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. नवीन अधिकार प्राप्त होतील. गव्हर्नमेंटचं काही काम करत असाल, गव्हर्नमेंटचं काम मिळावं, जॉब मिळावेत, सरकारी कामं मिळावीत, जॉबमध्ये प्रमोशन, जॉब मिळावा ह्याकरता तुम्ही जर इंटरव्ह्यू देत असाल तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो. आणि या महिन्यामध्ये अजून काही गोष्टी लिहून ठेवल्यात त्या सांगतो. कोर्टामधले जे काही निर्णय असतील, जर कोर्ट केसेस वगैरे चालू असतील तुमच्या बाबतीत तर कोर्टामधले निर्णय तुमच्या बाजूला लागतील, तुम्हाला त्याचा जास्ती फायदा होऊ शकेल. कोर्टा कोर्टासंदर्भातल्या काही गोष्टी असतील तर शनी महाराजांचं काम या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळं नवीन अधिकार प्राप्त होतील आणि बस काही आजारपण असतील पण ते आजारपण काही काळापुरते असतील, दीर्घकाळ जास्ती काळ टिकणारे नसतील. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करता तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. मित्रांनो, कर्क रास जून महिना दोन हजार चोवीस, कर्क राशीचं राशी भविष्य. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्राला मातृकारक असं म्हणतात. तर चंद्र हा ग्रह तुमच्या राशीचा स्वामी, त्यामुळे ह्या लोकांच्या मनात काय चाललंय काय नाही हे समजायला खूप उशीर लागतो. आणि ह्या लोकांचं ह्या महिन्यातलं मानसिक स्वास्थ्य जरा कमी असेल, चिंताग्रस्त असतील, मानसिक स्वास्थ्य कमी लाभेल. अडचणी ह्याच आहेत की त्यांना सांगता नाही येणार काय काय झालं आहे, त्यामुळे त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. पुरुषांनी स्त्रियांना, स्त्रियांनी पुरुषांना, ज्यांच्या कर्क राशी आहेत अशा लोकांसाठी सांगतोय. कौटुंबिक स्वास्थ्य राहणार नाही, घरात थोडे वादविवाद होतील. हा महिना नवीन गोष्टी शिकण्याच्या दृष्टीने खूप चांगला आहे तुमच्याकरता. नवीन गोष्टी काही करत असाल तर त्यात तुम्हाला नक्की त्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजतील. आर्थिक अडचणी थोड्या जाणवतील. मित्रांबरोबर व्यवहार करू नका, पैसे अडकण्याची फसण्याची शक्यता या ठिकाणी दिसते कर्क राशीच्या लोकांकरता. तसंच या महिन्याचा या महिन्यात <clears throat> कामाचा उरक कमी असेल. महिन्याच्या अखेरीस लाभ होण्याचे शुभ संकेत दिसतात. धनप्राप्तीचा योग हा महिन्याच्या अखेरीस दिसतो. लेडीजकरता हा महिना महिन्याचा शेवटचा काळ हा चांगला असेल. पत्रिकेतील रवी आणि बुध हे जे ग्रह आहेत ह्या ग्रहांचं व्ययस्थानामध्ये असल्यामुळं, बाराव्या स्थानामध्ये असल्यामुळं, अजून काय म्हणतात ट्वेल्थ हाऊसमध्ये असल्यामुळं त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळं या ग्रहांचे काही जप करणं गरजेचं आहे. विशेषतः गुरु या ग्रहाचा जप करा केला तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना परीक्षेमध्ये निश्चित यश प्राप्त होतं. जॉब जे करतात त्या लोकांनी जर इंटरव्ह्यू देत असतील तर इंटरव्ह्यूमध्ये त्यांना नक्की यश प्राप्त होईल आणि व्यवसाय करतात त्या लोकांनासुद्धा महिन्याच्या अखेरीस जास्त फायदा होईल. तर बस हे आहे राशीचं राशी भविष्य, कर्क राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करता कॉल करू शकता, हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. पत्ता आहे. मित्रांनो, सिंहरास जून महिना दोन हजार चोवीस सिंह राशीकरता असणार राशी भविष्य. सिंह रास ही रवी या ग्रहाची रास आहे. रवी या ग्रहाला राजा असं संबोधित करतात. सर्व ग्रहांमध्ये श्रेष्ठ ग्रह असं म्हटलं जातं. तर रवी या ग्रहाची रास सिंह रास या राशीकरता हे राशी भविष्य महिन्याचं जून महिन्याचं राशी भविष्य कसं असेल? या महिन्यात आपल्यासाठी सगळ्यात चांगली गोष्ट पत्रिकेत पैसे मिळण्याचे योग म्हणजे धनप्राप्तीचा योग आहे. परंतु या महिन्यात अचानक काही असे बदल जाणवतील, त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास पण होऊ शकतो. ते बदल काय जाणवतील ते दिसल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर प्रतिष्ठित लोकांकडून योग्य मार्गदर्शन मिळणार नाही किंवा अपमानास्पद वागणूक होऊ शकते, असं काही गोष्टी घडतील. तसंच तुमच्या स्वकर्तृत्वावर तुम्ही चांगली कामगिरी कराल आणि तुमचं नाव तुम्ही तुमचा ठसा जो आहे तो तुम्ही नक्कीच योग्य प्रकारे उमटवाल. व्यवसायामध्ये प्रगती होईल, चांगली कामगिरी होईल असं दिसतंय. असे योग आहेत व्यवसायाच्या दृष्टीनं. कामाच्या निमित्ताने चांगल्या लोकांशी संपर्क जुळेल, त्याचा निश्चित फायदा होईल. शनीचा त्रास कमी होण्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं, मारुतीची उपासना करावी. रवी आणि शनी या ग्रहांचं पटत नाही. रवी शनी हे शत्रुग्रह आहेत, तसं पिता पुत्र आहेत. नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम, रवीचा पुत्र रविपुत्रही, परंतु शत्रुत्व असल्यामुळं ह्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. तर अर्थात काही गोष्टी लिहून ठेवल्या त्या सांगतो तुम्हाला. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. कामाच्या निमित्ताने मगाशी म्हटल्याप्रमाणे संपर्क चांगल्या लोकांशी होईल, त्याचा निश्चित फायदा होईल. फक्त गुरु या ग्रहाचा पण जप करावा आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे शनीची उपासना म्हणजे भीमरूपी महारुद्रा हे जे स्तोत्र आहे किंवा हनुमान चालीसा आहे हे म्हटणं गरजेचं आहे, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. आणि अधिक माहिती करता नक्की तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. कन्या रास जून महिना दोन हजार चोवीस. तर कन्या राशीकरता हे राशी भविष्य सांगतोय. कन्या राशीसाठी काही गोष्टी आहेत, बऱ्यापैकी नकारात्मक गोष्टी जास्ती आहेत. तर कन्या राशी बुधाची रास आहे. तर ह्या राशीकरता तुम्ही सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्य हेल्थ इश्यू जास्ती जाणवतील, जॉईंट भागातलं दुखणं, वात येणं अशा गोष्टी जास्ती प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. मुळात ही कुंडलीमध्ये ही राशी येताना षष्ठ भावाला येते, सहाव्या भावाला येते. षष्ठ स्थान म्हणजे रोगस्थान, रिपुस्थान. त्यामुळं तर या महिन्याच्या अखेरीस मात्र तुम्हाला पैसे मिळतील, धनप्राप्तीचा योग दिसतो. परंतु कामाच्या ठिकाणी मंदपणा जाणवेल, वैवाहिक जीवनात थोडेफार मतभेद राहतील, कारण की तुम्ही तुमचा वेळ तुमच्या फॅमिलीला देऊ शकत नाही. हा एक ह्या ठिकाणी दिसणारा योग दिसतोय.
मानसिक स्वास्थ्य बिघडेल, मन अस्थिर राहील कायम. तर ही कन्या राशीकरता असणाऱ्या ह्या गोष्टी मारुतीची किंवा गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. त्यामुळे ग्रहमान हे बदलेल. शनीची कृपा चांगली राहावी याकरता मारुतीची उपासना करावी आणि मंगळ हा पत्रिकेतला तुमच्यासाठी कृपा करणारा असावा याकरता गणपतीची उपासना करावी. तसंच ह्या महिन्यात माहीत नाही पण भाग्यस्थानामधनं तुम्हाला गुरु आशीर्वाद, गुरुकृपा, गुरुचा विशेष एक चांगला आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. पत्रिकेतलं भाग्यस्थान नवस्थान. तसंच नकारात्मक गोष्ट, विवाह बाह्य संबंध अशा गोष्टींकडे सुद्धा तुमचा कल आहे वळण्याचा असं दिसतंय. आणि तुमच्या कामांना, सर्वच गोष्टींना या महिन्यामध्ये बऱ्यापैकी वेळ लागण्याची शक्यता आहे, वेळ लागू शकेल प्रत्येक कामांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं उष्णतेचा त्रास तो तुम्हाला भरपूर जाणवेल. तर कन्या राशीकरता ग्रहांची उपासना करणं गरजेचं आहे. जे ग्रह पत्रिकेतले नकारात्मक आहेत त्या ग्रहांची पूजा, त्यांचा जप, त्यांचं हवन करणं गरजेचं आहे किंवा राशीप्रमाणे रत्न धारण करणं तरी गरजेचं आहे. अधिक माहितीकरता कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, तूळ रास जून महिना दोन हजार चोवीस तूळ राशीकरता हे राशी भविष्य. तर तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा सौंदर्याचा कारक, संपत्तीचा कारक, ऐश्वर्याचा कारक, म्हणजे सर्व काही प्राप्त करून देणारा असा ग्रह शुक्र. तर शुक्राची रास तूळ रास. तर या राशीबद्दल या महिन्यामध्ये नवीन गोष्टी घेण्याचे योग आहेत. या महिन्यात खर्च वाढतील आणि पैसे पण मिळतील, पण खर्चावर नियंत्रण करणं गरजेचं आहे. म्हणजे बँकेमध्ये पैसे आलेत आणि बँकेतनं पैसे गेलेत हे दोन्ही एस एम एस तुम्हाला येणार या महिन्यामध्ये जास्ती प्रमाणात. बाकी हा जो महिना आहे या महिन्यामध्ये राहू आणि मंगळ या दोन ग्रहांच्या एकत्र येण्यामुळं थोडा संघर्ष जाणवेल. त्यामुळं मंगळाची ताकद वाढावी याकरता मंगळाचा जप करा, या गणपतीची उपासना करा, म्हणजे मंगळाची ताकद वाढेल, मंगळ हा प्रभावी होईल आणि संघर्ष तुमचा जो काही आहे या महिन्यातला हा कमी होईल. या महिन्याच्या शेवटी पैसे मिळण्याचे योग आहेत. मित्रपरिवार, मित्रांबरोबर वेळ घालवाल आणि त्यात तुम्हाला जास्ती आनंद मिळणार आहे या महिन्यात. या महिन्यात वैवाहिक सौख्य प्राप्त कमी प्रमाणात होणार. अर्थात ह्या महिन्यामध्ये काही लोकांच्या बाबतीत घटस्फोटाचे योग आहेत, त्यामुळं हा महिना थोडासा नकारात्मक आहे, थोडासा विवाहाच्या दृष्टीनं. अशा काही लोकांच्या बाबतीमध्ये, काही लोकांच्या बाबतीत चांगलं पण घडू शकेल कदाचित, पण काही प्रमाणात काही अंशी हा योग जो आहे तो घटस्फोटाकडे नेतो तूळ राशीच्या लोकांना. कामाच्या ठिकाणी जास्ती पिळवणूक होईल, जास्ती काम करून घेतलं जाईल. जॉबच्या ठिकाणी जॉब करत असाल तर प्रेशराईज केलं जाईल. काही जे करत असाल त्या ठिकाणी काम तुमच्याकडनं जास्ती करून करून घेतलं जाईल, पिळवणूक होईल, त्यामुळं सावध राहा. आणि घरामध्ये अचानकपणे वादविवाद घडण्याचे योग दिसतात, त्यामुळं ज्या गोष्टी दिसतात नकारात्मक त्या गोष्टी होऊ नयेत ह्याकरता तुम्ही प्रिपेअर राहू शकता, तर ते तुम्ही राहायला पाहिजे.
तसंच गुरु या ग्रहाचा जप करा. गुरुबळ वाढणं गरजेचं आहे, गुरुची कृपा होणं गरजेचं आहे. गुरुचा जप करा. ब्रूम बृहस्पतये नमः, ब्रूम बृहस्पतये नमः हा जप करा. खरं विचार करता एकोणीस हजार जपसंख्या आहे, पण तुम्हाला जमेल तेवढा करा, त्यात तुमचं कल्याण होईल. तर बाकी हा जो विषय आहे वैवाहिक जीवनातला, तो कमी होण्याकरता गुरुचा जप करणंही गरजेचं आहे. तोच महत्त्वाचा आशीर्वाद राहील तुमच्यासाठी. अधिक माहिती करता कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरला तुम्ही. तर मित्रांनो, वृश्चिक रास जून महिना दोन हजार चोवीस. जून महिन्यामध्ये वृश्चिक राशीचं राशी भविष्य कशा असेल तर वृश्चिक राशीच्या लोकांचं महत्त्वाचा विषय, या महिन्यामध्ये कामामध्ये त्यांची प्रगती होईल. त्यांच्या बाबतीमध्ये राजकारण होत असतं नेहमीच, तर ते कमी होईल. आणि वृश्चिक राशीचे लोक ही मंगळाची रास असल्यामुळं, मंगळाची ही दुसरी रास आहे, मंगळाची पहिली रास ही मेष रास आहे, दुसरी रास ही वृश्चिक रास आहे. तर या राशीचे लोक जेव्हा रागवतात त्यावेळी त्यांना मनस्ताप होतो. आणि मेष राशीचे लोक जेव्हा रागवतात त्यावेळी ते काहीतरी प्राप्त करून घेतात. त्या सूड घेणं म्हणजे काय, तर सगळी गोष्ट मिळवल्याशिवाय शांत बसत नाहीत ही मेष राशीचे लोक. आणि रागवून स्वतःला मनस्ताप करून घेणं ही वृश्चिक राशीचे लोक असतात. त्यामुळं जितकं तुम्ही शांत राहाल ह्या महिन्यामध्ये तितकं तुम्हाला फायदा होईल. पती पत्नींमधले वादविवाद जास्ती विकोपाला जाऊ शकतात. या महिन्यामध्ये ग्रहांचं बळ कमी असल्यामुळं ग्रहांचा जप करणं गरजेचं आहे. गुरु या ग्रहाचा जप करणं गरजेचं आहे. त्यामुळं कदाचित व्यसनी होणं, व्यसनाच्या आहारी जाणं अशा गोष्टी घडू शकतात. अर्थातच विद्यार्थ्यांचंसुद्धा या महिन्यामध्ये लक्ष लागणार नाही अभ्यासामध्ये, परंतु महिन्याच्या शेवटी थोडा आराम मिळेल, पण महिन्याच्या सुरुवातीला मात्र पैसे मिळण्याचे धनप्राप्तीचे योग थोड्या प्रमाणात दिसतात. तर प्रगती होईल काही प्रमाणात, पण अजून व्हावी ह्यासाठी ग्रहांचा जप करा. जी कमी होती प्रगती ती जास्ती व्हावी ह्याकरता ग्रहांचा जप करा किंवा अधिक माहिती करता कॉल करू शकता. पत्रिकेनुसार पत्रिका पाहून तुम्हाला आम्ही उपाय सांगू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, धनुरास जून महिना दोन हजार चोवीस, ज्यांचे धनुरास आहे अशा लोकांसाठी राशी भविष्य. या राशीचा स्वामी गुरु आहे. गुरु हा विद्येचा कारक. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये ज्यांच्या स्पर्धा परीक्षा आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये जे लोक आहेत त्या लोकांना यश प्राप्त होईल जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये गव्हर्नमेंट जॉबसाठी जर कोणी प्रयत्न करत असेल किंवा इंटरव्ह्यू देत असेल तर त्यांना या ह्याच्यामध्ये यश प्राप्त होऊ शकतं. इंटरव्ह्यू चांगला जाईल. या महिन्यात वैवाहिक जीवनात मात्र अडचणी जाणवतील. मातृसौख्य, घरातलं वातावरण, आईबरोबर पट न पटणं अशा गोष्टी काही प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतील. जमिनीसंदर्भात काही जर कामं असेल तर ते थांबतील.
हातातली जी कामं आहेत ती उशिराने संपतील किंवा उशिरा सुरू होतील, अशा गोष्टी घडतील. अचानकपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना काही फारसा चांगला नाही, परंतु गुरुच्या जपामुळं, तुमच्या राशीचा स्वामी गुरु, त्याचा जप केल्यामुळं तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकतो आणि हे ग्रहबळ तुमच्याकरता चांगल्या गोष्टी करून देऊ शकतं. तर अधिक माहितीकरता कॉल करू शकता. स्वागत आहे. तर मित्रांनो, मकर रास जून महिना दोन हजार चोवीस, मकर राशीबद्दल तर राशी भविष्य या महिन्यामध्ये तुमच्या राशीसाठी चांगल्या गोष्टी काय, तर या महिन्यामध्ये पितृसौख्य तुमच्याकरता चांगलं आहे. वडिलोपार्जित धनसंपत्ती मिळण्याचे योग आहेत या महिन्यात, म्हणजेच धनप्राप्तीचे योग आहेत. आणि मकर रास ही शनीची रास आहे आणि शनीची रास ही मुळात कुंडलीमध्ये दहाव्या स्थानी येते. मकर रास त्याला पितृस्थान म्हणतात. त्यामुळे वडिलोपार्जित सौख्य, पितृसौख्य तुम्हाला चांगलं प्राप्त होणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बरेच बदल घडतील. जास्ती काळ तुमचा विचार करण्यात जाईल, प्रत्यक्ष कृती करायला तुम्हाला या महिन्यात जास्त वेळ जाईल. म्हणजे तुमचं काम नियोजन करणार तुम्ही, तत्ववादी असणार तुम्ही, पण कर्मवादी नसणार. तत्व म्हणजे डोक्यात ठेवणार, करायचं आहे, परंतु कर्म प्रत्यक्षात करायला उशीर लावणार या महिन्यामध्ये. या महिन्यात तुमची संशोधक वृत्ती राहील. नवीन गोष्टींचं रिसर्च, संशोधन करणं अशा गोष्टी तुमच्या राहतील मनामध्ये. आणि बंधुप्रेम, भावंडांचं प्रेम तुम्हाला ह्या महिन्यात चांगल्या प्रकारे मिळेल. नवीन वाहन घेण्याचा योग सुद्धा दिसतो या महिन्यामध्ये. परीक्षेमध्ये यश मिळेल, प्रवासाचे योग आहेत या महिन्यामध्ये. बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये या महिन्यात येतात. जॉबमध्ये सुद्धा प्रमोशन मिळेल, चांगल्या कामाची पोस्ट पावती मिळेल. तुम्ही जे काय काम करताय त्या कामाचं तुम्हाला श्रेय मिळेल, कौतुक करतील. वैवाहिक सौख्यचं पण चांगले राहील. शेअर मार्केट, लॉटरी ह्या गोष्टींमध्ये पैसे गुंतवू नका, ह्याचा तुम्हाला त्रास होईल, पैसे जाण्याची शक्यता ह्यामध्ये जास्ती दिसते. ज्येष्ठ मंडळींकडून फायदा होईल आणि तसंच व्यवसायामध्ये थोडेफार अडथळे निर्माण होतील व्यवसाय जर करत असाल तर. मित्रपरिवार परिवार जो आहे त्यांच्याबरोबर तुम्ही वेळ घालवाल आणि त्यात तुम्हाला जास्ती आनंद मिळेल. बाकी संतती म्हणजे मुलांची काळजी थोडीफार तुम्हाला महिन्याच्या अखेरीस वाटू लागेल, तो काळ ते ग्रहमान बदलल्यामुळं. बाकी हा जो विषय आहे हा विषय तुमच्यासाठी कायमस्वरूपी राहील, जो की तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला धनप्राप्तीचे योग ह्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तर काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी आहेत पत्रिकेत, परंतु तो ग्रहांचा जप केला तर ग्रहबळ वाढलं तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होऊ शकतो. पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कुंभरास जून महिना दोन हजार चोवीस. तर तुमची रास कुंभरास, ज्या लोकांची कुंभरास आहे अशा लोकांनी हा व्हिडिओ पाहावा, कारण या राशीचा स्वामीसुद्धा शनी आहे. शनी महाराजांचा प्रभाव काही प्रमाणात या ठिकाणी पडतो. जितकं महत्त्व शनी महाराजांनी मकर राशीला दिले तितकं महत्त्व कुंभ राशीला दिलं नाही, कमी प्रमाणात दिलं आहे. प्रत्येक ग्रह पहिल्या राशीला जास्त महत्त्व देतो, दुसऱ्या राशीला कमी महत्त्व देतो असं म्हटलं जातं.
तर अकरावी रास आहे, लाभस्थानामध्ये रास आहे कुंभरास. तर या राशीसाठी महत्त्वाची गोष्ट, कुंभ राशीच्या लोकांसाठी या महिन्यात हे लोक आत्मविश्वासानं काम करतील, आनंदी राहतील, आनंदी वातावरण घरात असेल. या महिन्यात पैसे मिळतील, धनप्राप्तीचे योग तुमच्या बाबतीमध्ये आहेत. धन, पैसे, बिझनेसमधनं अर्निंग होणार, पैसे तुम्हाला मिळणार. मानसिक स्थिरता, मानसिक स्वास्थ्य लाभेल या महिन्यामध्ये. चांगली कामगिरी, निर्णय चांगले घ्याल. व्यवसायामध्ये असाल तर धाडसी निर्णय घ्याल, त्याचा तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक वातावरण मुख्यतः चांगले राहील. बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गोष्टी या राशीला दिसत आहेत. उच्च शिक्षण पूर्ण होईल विद्यार्थ्यांचं, धार्मिक तीर्थक्षेत्र प्रवास घडेल. व्यवसायात चांगले टार्गेट तुम्ही पूर्ण कराल, चांगले निर्णय घ्याल, चांगले टार्गेट तुमचे जे तुम्ही लक्ष ठेवले ते तुम्ही पूर्ण कराल. महिन्याच्या शेवटी मात्र परिश्रम घडतील आणि महिन्याच्या शेवटी मानसिक चिंताग्रस्त तुम्ही राहाल, मानसिकता तुमची बदलेल महिन्याच्या शेवटी. बाकी ओव्हरऑल पत्रिकेमध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत. तर हे आहे कुंभ राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती मित्रांनो, मीन रास जून महिना दोन हजार चोवीस, मीन राशीकरता असणारं राशी भविष्य जून महिन्यामधलं. तर मित्रांनो, मीन ही रास गुरुची रास आहे आणि या राशीचा स्वामी हा गुरु असल्यामुळं गुरुचा आशीर्वाद ह्या राशीला. हा महिना आपल्यासाठी चांगला जाईल. फॅमिली सपोर्ट चांगला राहील ह्या महिन्यामध्ये. एक मार्गी चांगले काम कराल, कामात यश मिळेल. कलाक्षेत्रात, बौद्धिक क्षेत्रात निश्चितच तुम्हाला यश प्राप्त होईल. गृहसौख्य, मातृसौख्य ह्या सर्व गोष्टी तुमच्याकरता शुभकारक राहतील. घरामधनं चांगला सपोर्ट मिळेल. मातृसौख्य म्हणजे आई, आईचा सपोर्ट, आई आईबरोबर असणारा संबंध, व्यवहार, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतील. पैसे मिळतील. धनप्राप्तीचा योगसुद्धा या राशीला आहे. या राशीकरता असणारं राशी भविष्य हे बऱ्यापैकी चांगलं राशी भविष्य. वाहन चालवताना मात्र काळजी घ्यावी. अपघात टळतील, म्हणजेच अपघात होऊ नये, पडू नये ह्यासाठी गाडी चालवताना केअरफुल राहावं. जोडीदारापासून फायदा होऊ शकतो, म्हणजे पतीस पत्नीपासनं, पत्नीस पतीपासनं फायदा होऊ शकतो. विवाहासंदर्भात श्रीमंत घराण्यातलं स्थळ येऊ शकतं, मुलगा किंवा मुलगी जर विवाहासाठी जर पाहत असाल तर ह्या महिन्यामध्ये असे योग आहेत. आरोग्य संदर्भात तुम्हाला जॉईंट भागातले त्रास जास्ती जाणवतील. त्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट, वात येणं हा एक प्रकार असेल आणि जुने पैसे जर अडकले असेल तर ते येण्याचे योग या महिन्यामध्ये आहेत. बाकी व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होईल, स्थिरपणा तुम्हाला या महिन्यामध्ये जाणवेल. तर मित्रांनो, अधिक माहिती करताना निश्चित कॉल करू शकता. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे आणि प्रत्यक्ष तुम्ही भेटायला येऊ शकता. पत्रिकेसंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर निश्चित तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. आमचा हा चॅनल, चॅनलच्या शेवटी आम्ही ही इन्फॉर्मेशन आपल्यासाठी फक्त ठेवलेली आहे. धन्यवाद.